बंधू आणि भगिनी, जय भीम. सहा डिसेंबर म्हणजेच mahaparinirvan दिनानिमित्ताने आज आपल्याशी चर्चा करण्याची मला संधी मिळाली, त्याबद्दल मी आपले आभार मानतो, ऋणी आहे. हा क्षण आपल्या जीवनामध्ये अत्यंत क्रांतिकारक. बाबासाहेबांचं महान परिनिर्माण झालं आणि आपण पोरके झालो. मनाची अवस्था अशी झाली, आपण काय करावं आणि काय करू नये. पण आपल्याला जे तारलं ते बाबासाहेबांच्या विचारानंच, आणि त्याच विचाराचा मागोवा घेत आपण पासष्ट वर्ष कशी घालवली ते कळत नाही. आज मागे फिरून बघताना आपल्याला काही थोडासा संवादी आणि त्याचं विश्लेषण, त्याची चर्चा करणं गरजेचं आहे. त्याला सिंहावलोकन म्हणतात. असं सिंहावलोकन आजच्या दिवशी एक जानेवारी कोरेगावच्या संग्रामाच्याबद्दल आणि त्याच्यानंतर चौदा ऑक्टोबर दीक्षाभूमीच्या संदर्भात त्यावेळेस आपण करत असतो. आजचा दिवस वेगळा आहे. बाबासाहेबांना जाऊन आज पासष्ट सहासष्ट वर्ष झालेत. आपला समाज कुठे आहे आणि कसा आहे, आज आपली स्थितीगती कशी आहे, याच्याबद्दल साकल्यानं विचार करणं गरजेचं आहे. दीक्षाभूमीवरती जाऊनसुद्धा आपण धम्माविषयी चर्चा करतो. भीमा कोरेगावाला गेल्यानंतर आपल्या तिथल्या महापुरुषांच्याबद्दल, वीरपुरुषांच्या शौर्याबद्दल आपण चर्चा करतो. आज मात्र आपल्याला बाबासाहेबांच्या पश्चात आपल्या समाजाची स्थिती काय आहे, आम्ही कितपत पुढे गेलोत, बाबासाहेबांचे विचार आम्ही खरंच का अनुसरतो का, याच्याबद्दल थोडंसं उहापोह करणं मला गरजेचं वाटतंय. आपण खूप शिकलो, आपली परिस्थिती चांगली झालेली आहे, घरदारं आपली चांगली झालेली आहेत, मुलं नोकरीला लागलेत. आता काहींची मुलं नाहीत नोकरीला, त्यांच्या नोकऱ्या मिळणं फार अवघड आहे आणि यासाठी आपण काहीच प्रयत्न करत नाहीत. सरकार नोकऱ्या बंद करते असं म्हटल्याबरोबर आपली मुलं शिकायचं सोडून देतात. आता काय झालेलं आहे, नवीन शैक्षणिक धोरणानुसार की आपल्याला शिक्षण फार अवघड होऊन बसलेलं आहे. खाजगी शाळामध्ये फीस मिळत फीस आपल्याला भरता येत नाही आणि त्यामुळं आपली मुलं पुढं शिकतील किंवा नाही याच्यासाठी आपल्या समाज पुरुषांनी, समाजाने, नेत्यांनी, धुरीणाने, तज्ज्ञ मंडळीने विचार करणं गरजेचं आहे. आपली मुलं कशी शिकतील, काय शिकतील, त्यांना पुढे नोकरीची संधी आहे किंवा नाही याच्या संदर्भात आपण खरंच चर्चा केली पाहिजे. सरकार म्हणतं म्हणून आपण गप्प बसायचं का? बाबासाहेबाचाच मंत्र होता, संघर्ष केल्याशिवाय कुठलंही तुम्हाला हक्क प्राप्त होत नाहीत. आपल्या शिष्यवृत्त्या बंद झाल्या, आपल्या नोकऱ्या बंद झाल्या, आपल्याला जगणं कसं अवघड झालेलं आहे. अशा वेळेस आपण हातपाय गाळून बसायचे का? तर याच्यासाठी समाजातील सर्व धुरीणाने एकत्र येऊन विचार करणं गरजेचं आहे. याच्यातून मार्ग काढला पाहिजे, सोल्युशन काढलं पाहिजे. उच्च शिक्षण घेतल्याशिवाय आणि माऱ्याच्या जागा मिळाल्याशिवाय आपल्या समाजाला तरुणोपाय नाही. राजकारणामध्ये आपण खरंच फार मागासलेलो आहोत, पण एवढं मात्र खरं आहे की आपल्यातला प्रत्येक घरातला एक मुलगा हा राजकारणीच असतो. त्याला फार राजकारणाचं ज्ञान आहे असं त्याला वाटत असतं, परंतु ते ज्ञान कुचकामी आहे. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, तुम्ही अशी ताकद निर्माण करा की जेणेकरून बाकीच्या सगळ्या पक्ष किंवा राजकारणी लोक हे तुमच्याकडे एक पाहतील, एका चांगल्या दृष्टिकोनातून पाहतील. आज तटागटामध्ये आपला समाज विभागला गेलेला आहे आणि इतका विभागलेला गेलेला आहे की तुमची किंमत इतर राजकीय लोकांना काही एक वाटत नाही, तुमची त्यांना गरजच वाटत नाही. ही गरज जर निर्माण करायची झाली तर आपण काय करावं लागेल, आपण पुन्हा राजकारणाचा स्वच्छ मनानं विचार करायला पाहिजे. आपले तटगट विच सोडून आज मुंबईलासुद्धा चैत्यभूमीवरती आपले सगळे राजकीय पुढारी एकत्र येतील, त्यांचे वेगवेगळे मंडप असतील आणि वेगवेगळ्या मंडपामध्ये ते आपले विचार मांडतील, परंतु बाबासाहेबांच्या विचाराला साक्षी ठेवून हीच जर मंडळी एका स्टेजवरती आली आणि त्यांनी जनतेला एक चांगला संदेश दिला, बाबांनो आम्ही मतभेद विसरलेलो आहोत, आता आपण सगळेजण एकत्रित येऊया आणि एकत्रित काम करूया, आम्ही बाबासाहेबांच्या विचारानुसारच काम करायला तयार आहोत, असं जर त्यांनी आशावाद त्या ठिकाणी व्यक्त केला आणि तसं दृश्य जर निर्माण केलं तर मला वाटतं त्याच्यासारखा सुवर्णयुग किंवा सुवर्णकाळ कुठला असू शकणार नाही.
पुढाऱ्यांनी परिवर्तनवादी व्हायला पाहिजे. पुढारी कसे वागतात त्याच्यावरती समाजाची दिशा ठरते आणि समाजाला दिशा देणारेच पुढारी जर आपसामध्ये एकमेकाचे पाय सोडत पाय तोडीत असतील किंवा ओढत असतील तर समाजही तसाच भरकटलेला जाईल. आज फार मोठे आपल्या पुढं आव्हान आहे. आजचं राजकीय परिस्थिती जर बघितली तर राजकारणाच्या बाबतीत आपण निराशच आहोत आणि हे नैराश्य जर झटकायचं असेल तर आपल्या सर्व पुढाऱ्यांनी एकत्रित येणं गरजेचं आहे. वास्तविक पुढारी म्हणतील, हा कोण आम्हाला सांगणार, उपदेश करणारा? आम्ही आयुष्य घालवलं राजकारणामध्ये, आम्हाला राजकारणाचं सगळं कळतं. परंतु एक सामान्य नागरिक म्हणून मला असं वाटतं, होय तुम्हाला खूप ज्ञान आमच्यापेक्षा जास्त असेल, कबूल आहे, पण आमची व्यथा अशी आहे की समाजाची फरफट थांबवा तुम्ही, तुम्ही एकत्रित या सगळे आणि समाजाला योग्य दिशा देण्याचा प्रयत्न करा. आपल्याकडे बाबासाहेबांच्या नंतर बाबासाहेबांनी सांगितलं होतं, बौद्ध धर्म आपण स्वीकारलेला आहे आणि भारत मी बौद्धमय करीन. आपल्याला तोही त्यांचा संदेश आठवावाचा आहे, त्याचा अंमलबजावणी करावायची. खरंच का आम्ही बौद्धमय भारत करण्यासाठी प्रयत्नशील आहोत का? बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञा दिल्या होत्या. दर रविवारी बुद्ध विहारामध्ये जा, तुम्ही जा, तुमच्या मुलाबाळांना घेऊन जा, त्या ठिकाणी बुद्ध मूर्तीपुढे लीन व्हा, ज्योत प्रज्वलित करा आणि बुद्धवंदना म्हणा तुम्ही. आणि त्याच्यानंतर भंतेजी किंवा बौद्धाचार्य यांचं प्रवचन ऐका. इतर समाजामध्ये, इतर धर्मामध्ये तशी सोय आहे. मुसलमान लोक मस्जिदीमध्ये जाऊन नमाज पढतात, ख्रिश्चन लोक चर्चमध्ये जाऊन त्यांचे धम्मचारणा करतात. आपल्याला बुद्ध विहार दिलेला आहे, आपण त्या बुद्ध विहारामध्ये जायला पाहिजे. आणि बुद्ध विहारामध्ये जर आपण जायला सुरुवात केलं तर पहिले काही दिवस ते आपल्याला अवघड वाटेल, परंतु एक क्षणभर, एक थोडा वेळ, एक तास दीड तास त्या ठिकाणी जर सातत्यानं आपण खर्च केला, एकमेकाशी नुसतं बोललं जरी आपण, कसं काय चाललंय, काय करता तुम्ही, मुलं बाळं काय करतात, थोडं पहिल्यांदा प्रापंचिक त्यांच्या गप्पा छप्पा करा, आपोआपच माणसं ते काय उलगडतील, मनाचं हितगुज ते सांगतील आणि मग त्याच्यातून एकमेकाची मनं जुळली जातील आणि मग ते आपल्या समस्या सांगतील. आणि नंतर काय होईल की आपण सगळेजण एका धाग्यामध्ये गुंतले जाऊया, बांधले जाऊया. आणि म्हणून आपण बुद्ध विहारामध्ये जाणं गरजेचं आहे. प्रत्येकाला बुद्धवंदना येणं आवश्यक आहे.
तेव्हा बुद्धविहाराचा गेल्याने, भंतीजीचं प्रवचन ऐकल्याने आपल्या मनाचं दृढता येईल आणि बाबासाहेबांच्या विचारानुसार आपण वागण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करूया. असं केल्याने काय होईल की बुद्ध धर्माला चांगले दिवस येतील. आज समाजात अशी अवस्था आहे, एक साधं लग्नाचं आपण फक्त काय करूया, विचार करूया. मंगल परिणय सगळीकडे होतात, पण Maharashtra त कुठेही मंगल परिणय हा वेळेवर सुरुवात होत नाही. तास दोन तास ह्याला अवधी लागतो, याला विच याला उशीर लागतोच. वेळेवर बुद्ध वेळेवर लग्न लागणं किंवा मंगल परिणय होणं ज्यावेळेस आपण सुरुवात करू त्यावेळेस आपण प्रगतीचं पहिलं पाऊल टाकल्यासारखं होईल. अमके आले नाहीत, तमके आले नाहीत, पाटील आले नाहीत, सरपंच आले नाहीत, पुढारी आले नाहीत, हा नेता आला नाही, तो नेता आला नाही, म्हणून त्यांच्यासाठी जर आपण तर डिटेन होत असू तर आपण अजूनही एक गुलामगिरी म्हणा टाकून दिली नाही असा त्याचा अर्थ होतो. अहो, लग्न त्या नवविवाहितांचं असतं, परिणित जोडप्यांचं असतं ते, पण त्यांच्यासाठी त्याच्या त्यांना आपण डिटेन का करायचं? अगदी वेळेवरती जेवढी माणसं येतील तेवढ्या साक्षीनं लग्न लागणं हे गरजेचं आहे. आणि अशा जर आपण पाहिलं, असं ही वेळ जर पाळली तर आपण आयुष्यामध्ये यशस्वी होऊ शकू. नाहीतर इथं समाज नेहमी म्हणतोच की यांची लग्न कधी वेळेवर लागतच नाहीत. हे दोषारोपण आपल्याला बरं वाटतं का? हे दोषारोपण आपल्याला बरं वाटणार नाही. मला शेवटचा एक मुद्दा असं सांगायचा आहे की बौद्ध साहित्य, आंबेडकरी साहित्य हे खूप मोठ्या प्रमाणात आता लिहिलं जात आहे. आपल्याला आंबेडकरी साहित्याबरोबरच बौद्ध साहित्याची फार गरज आहे. बौद्ध साहित्य हे पालीमध्ये आहे, आपल्याला पाली येणं गरजेचं आहे. विहारामध्ये आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेस आपल्या मुलाला पाली शिकवायला पाहिजे आणि पाली आपण ज्यावेळेस शिकूया, पाली भाषे अवगत करूया, त्यावेळेस विखुरलेलं बौद्ध साहित्य आपोआपच आपल्याला येईल. आणि लेखकाने, विचारवंताने, संशोधकाने ह्या पालीचा जर अभ्यास केला किंवा त्याचं जर अनुकरण केलं तर त्याच्यातलं जे लुप्त झालेलं साहित्य जे आहे किंवा अद्र आपलं लुप्त झालेलं साहित्य जे आहे ते समाजापुढे येणारच नाही ना. तर त्याचा साकल्याने विचार करून ते जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये लोकांपर्यंत आणण्याचं काम साहित्यिकांनी करावं.
बौद्ध साहित्य, पालीमधलं साहित्य, आंबेडकरी विचारचं साहित्य, बाबासाहेबांनी एवढं लिहून ठेवलेलं आहे त्याच्यातलं ते विचार हेच आपल्याला तारणार आहेत. बाबासाहेबांचे खंड आपल्या घराघरामध्ये असणं गरजेचं आहे. खैरमोड्यांनी लिहिलेले बारा खंड, Maharashtra शासनाने प्रकाशित केलेले बावीस तेवीस खंड हे प्रत्येकाच्या घरात असलंच पाहिजे, तरच ते घर सुशिक्षितांचं आहे, आंबेडकरी प्रेमी आहे, बौद्ध धर्मीय आहे असं त्याचा अर्थ होऊ शकतो. आज मी पाहतो मोठे शिकलेले प्राध्यापक, शिक्षक, राजकारणी जे लोक आहेत, पुढारी आहेत, त्यांच्या घरात क्वचितच या ग्रंथाची आपल्याला जागा दिसून येते. बाकीचं शोभिवंत वस्तू असतात, परंतु ग्रंथाचं मात्र कपाट अजिबात त्यांच्याकडे राहत नाही. उंची कपडे असतील, किचन अगदी सुसज्ज असेल, बंगला भव्य दिव्य असेल, दारात कार असेल, सोनं नाणं अंगावरती असू शकतंय, परंतु वैचारिक धन म्हणा किंवा हे साहित्यरूपी जे धन आहे हे मात्र आपल्याकडं नाही. म्हणून माझी एक विनंती आहे, आपली मुलं बाळं जर सुशिक्षित व्हायची असतील, प्रगल्भ विचाराची अस व्हायची असतील, तर त्याच्यासाठी हे बाबासाहेबांचं किंवा आंबेडकरी साहित्य, आंबेडकरी विचार, बौद्ध धर्मीय विचार आपल्या घरात असणं गरजेचं आहे. त्यांना वेळेनुसार त्यांना वाचायला दिलं पाहिजे, सांगितलं पाहिजे, जातक कथा सांगितल्या पाहिजेत. आंबेडकरी चळवळीतले मागचे जुन्या जुन्या पुढाऱ्यांचे किंवा जुन्या शाहिरांचे, लोककलावंताचे आपण त्यांना काय करायला पाहिजे, ज्ञान द्यायला पाहिजे, सांगायला पाहिजे. आपणच जर आपला वारसा लोकांच्या पुढे ठेवला नाही तर आपल्याला दुसरा कुणाचा वारसा घ्यावा लागणार आहे. आपल्या पुढे एवढा मोठा वारसा बाबासाहेबांनी तयार करून ठेवलेला आहे, त्या वारशाचा आपण मागोवा घ्यावा.